हाय फ्रेंड्स वेलकम बॅक टू ट्रेंडी फॅशनिस्टा आपल्या साडीवर ब्लाऊज आपल्या साडीवर लुक ठरवत असते जर आपण एखाद्या सिंपल साडीवर स्टायलिश आणि ट्रेंडी लुकचा ब्लाऊज घातला तर आपल्या सिंपल साडीलाही ट्रेंडी आणि स्टायलिश लुक येतो त्यामुळे साडीमध्ये ट्रेंडी आणि स्टायलिश दिसण्यासाठी फक्त साडीच नाही तर ब्लाऊज देखील तितकेच महत्त्वाचे असते तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्लाऊजचा नवीन आणि लेटेस्ट पॅटर्न पाहणार आहोत सध्या असे फॅन्सी सिल्क ब्लाउज खूपच फॅशनमध्ये आहेत जरीचा रिचनेस आणि सिल्कची शाईन यांच्या कॉम्बिनेशनमध्ये हे ब्लाऊज खूपच क्लासी आणि रॉयल दिसते कोणत्याही साडीवर असे ब्लाऊज तुम्ही स्टाईल करू शकता वेडिंग वेअर साड्यांवर हे ब्लाऊज तुम्ही कॉन्ट्रास्ट मॅच करून वापरू शकता खूपच रिच आणि क्लासी दिसते सिंपल प्लेन साड्यांना रिच लुक देण्यासाठी तुम्ही असे ब्लाऊज यूज करू शकता सॅटिन सिल्क बनारसी पैठणी काटपदर डोला सिल्क अशा सर्वच साड्यांवर हे ब्लाऊज रॉयल आणि रिच लुक देण्यास मदत करतात आणि आता तर साडीवर साडीवर रनिंग ब्लाऊज न घालता असे लेटेस्ट कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालण्याची फॅशन सुरू आहे या सिल्क ब्लाऊजमध्ये वेगवेगळे डिझायनर पॅटर्न उपलब्ध आहेत एम्ब्रॉयडरी वर्क बुटीक स्टाईल हँडवर्क सेक्विन बुटी वर्क असे ब्लाऊज यामध्ये खूपच डिमांडिंग आहेत लॉंग स्लीव मधील असे सॅटन सिल्कचे ब्लाऊज ही खूपच ट्रेंडी आणि स्टायलिश दिसतात वेगवेगळ्या नेक डिझाईन मध्ये हे असे ब्लाऊज डिझाइन अवेलेबल आहेत जर तुमच्या जुन्या काठपदर साड्यांवरील ब्लाऊज खराब झाला असेल तर अशा सिल्क पॅटर्नचे ब्लाऊज तुम्ही साडीला मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट कलरमध्ये निवडू शकता तर मैत्रिणी तुमच्याकडे अजूनही एकही सिल्कचा ब्लाउज नसेल तर अशा एका पॅटर्नचा ब्लाउज तुम्ही तुमच्या वॉर्डरमध्ये नक्की ऍड करा या ब्लाउजेसमध्ये रिच डार्क कलर पासून पेस्टल कलर ही अवेलेबल आहेत या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांती स्पेशल ब्लॅक साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले ते व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा